नमस्कार मित्रांनो, मी पाटील panadi ग्रामीण बोरवेलमध्ये आपलं सर्वांचं मनापासून मनपूर्वक हार्दिक स्वागत. मित्रांनो, आपण या पंढरीनाथ कारभारी वाघ यांच्या राजापूर यांच्या क्षेत्रामध्ये आपण पॉईंट देण्यासाठी आलेलो होतो.
वाघ राजापूर.
आपल्याला चार लाईनीचा पॉईंट भेटलेला आहे आणि त्याची पूजा पण झाली. त्याच्यानंतर आता borewell गाडी किती दिवसात लावणार तुम्ही?
आठ एक दिवसाच्या आज.
आठ एक दिवसाच्या आसपास ती borewell गाडी लावणार आहे. त्याच्यानंतर मी हा व्हिडिओ आधी टाकणार आहे आणि ज्याच्यानंतर बोर घेतल्यानंतर ते मला व्हिडिओ पाठवतील, तुम्हाला तो व्हिडिओ पण मी दाखवेन काय होतं ते.
हम्म.
त्यांचे बोर खूप याच्या आधी त्यांनी सांगितलं मला भरपूर बोर फेल गेलेले. त्याची आकडा किती असेल काका कमीत कमी?
सत्तर बोर झालेले पहिले पहिले सत्तर बोर झाले.
किती? सत्तर बोर झालेले.
सोलर प्लांट जमिनीत आहे
सोलर प्लांट जमिनीत आहे, सत्तर बोर झालेले, म्हणजे सत्तर जण फेल झाले.
ऑलरेडी पहिले.
त्याच्यानंतर एकाहत्तरावा नंबर आपला आहे.
हां
काय जो रिझल्ट येईन साईबाबांच्या कृपेने तो आपण नक्कीच बघणार आहे आणि ह्या व्हिडिओला तरी मी इंटरेस्टेड राहणार आहे, कारण आपण हे काम आता एकदम चोख पद्धतीने केलेलं आहे, प्रामाणिकपणे केलेलं आहे आणि नक्कीच तुम्हाला पण ह्या व्हिडिओचा जास्त इंटरेस्ट राहणार आहे. कारण काय होतं माहिती आहे का, सत्तर बोर म्हणजे जोक नाही आहे.
हां
मी सुद्धा शॉक झालो सत्तर बोर ऐकून मित्रांनो. <laughs> मला बोलायलाच काही नाही राहिलं. तर चला आपण आता एकदा हा रिझल्ट बघू काय होतं ते. म्हणजे मग आपण जे काम करतो त्या कामाचं सॅटिस्फाईड होतं का नाही होतं आपल्याला ते ह्या व्हिडिओ यूट्यूबला आल्यानंतर पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला भेटणार आहे. तर चला लगेच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.
अशा शेतकऱ्या घेतो.
ठीक आहे.
तुमचं चॅनलचं नाव काय आहे?
ग्रामीण बोरवेल.
ग्रामीण बोर. मी दोनदा तीनदा ट्राय केलं तुम्हाला.
अच्छा,
पूर्वेकडे तोड करू ना.
हां,
करायचं आपण थोडं.
नाही तुमच्या हातूनच फोडा, तुमच्या हातून फोडा.
हा चालेल ना, थोडा.
नाही तसं तसं असतं. मेन मालक मेन मालकाच्या हाताने असते त्या गोष्टी.
नाही, त्याने त्याने फोडलं.
आणली का?
ते राजस्थानमध्ये ते तर डेंजरच घडलं हो.
काय हो? हां ते ते होतं आता ते काय ते खाली
जयपूरला.
नाही, पण इतकं नाही व्हायला पाहिजे ना हो.
जयपूरला. हां
हे धर रे, कर पूजा.
नाही नाही,
मालक का हो? मला काय जायचं मी
मला किती
करा तुमच्या नवरा बायकोच्या हातून पूजा करा.
काय आणि ती येऊ राहिली मालकीन तुमची, थांबा.
मालकीनीवर आली का?
हा, येऊ द्या ना आईला पण.
अगरबत्ती लावतो ना. सगळ्यांचे विचारण झालं पाहिजे,
आवाज द्या हो.
अय
सगळ्यांचे विचारण झालं पाहिजे.
तीस हजार रुपये ठोकले, विचार करतोय मी.
ते पण धर, ते काय केलं रे?
हॅलो बोलो.
बघा ना, चालून बघा ना. असं इकडं सरळ चालायचं, दांडातून सरळ चालू.
थांबा मी.
तर इकडे दाखवतो,
काय म्हणता?
इकडे दाखवतो.
नाही आता ते प्रॅक्टिस नाही ना ते तुमची.
नाही नाही, ही जी तुम्ही दाखवली ना इकडे दाखवतो,
हं. हां बरोबर आहे, लाईन बरोबर आहे.
कारण हे जे पूर्ण असं इकडे फिरतं आणि हे समोरच रा त्या त्या बाजूला जास्त आहे.
हां बरोबर तसंच.
बरं, कुणाचं चांगलं हो. <laughs> ऐ बोट किती तुला? धना टाक, साखर टाक,
नाही मेन पूजा त्यावेळेस करा ना तुम्ही.
तात्पुरता करून घ्या आता, धना ते टाकून दे.
कापूर ना, कापूर कापूर कधी आणायचा? कापूर लावलाच पाहिजे.
कापूर घरी
चला पूजा कर कर.
आता आहे ते आपल्या नशिबाचं, तोपर्यंत करीत राहायचं.
हा मग काय, जाऊ दे आता, काय करतो.
मालकीन बाई वा, पूजा करा तुम्ही.
तिकडे दाखवला का?
हां तिथे
नाही मी त्याच्याकडून
चांगलं ना इथं वर बरं का पण.
नाही त्याचा काही संबंध
त्याचा काही संबंध नाही.
हा तेच म्हणले.
नाही. तसं ही सरळ आहे अशी, एक सरळ आणि एक आडवी अशी.
ही दार कशी झाली? हा तेच म्हणले. हा का?
हां
मालकीन बाई करा पूजा.
मी आता पोराकडून पैसे मागून घेतो पन्नास एक हजार,
कोणा कोण घ्या ना बाबा, घ्या ना. पाणी लागू तर पेढे देईल हा हा
आणि अजून अजून एक दोन बोर घ्यायचाच आहे, अजून घ्यायचंच एक. एक मुलगा दुबईला आहे माझा,
अच्छा.
दुबईला आहे मुलगा.
कधी येणार हो?
तो सव्वीसमध्ये आहे.
कधीच असा गरीब दिसायला लय गरीब दिसतो हा. क्षेत्र दीड दीड दोन एकरात पुढं नाही, ती भांडून तुटून आता चार साडेचार एकर आलाय.
<laughs>
का रे किती आहे पट्टीचे?
सात एकर आहे टोटल, सात एकर आहे.
मी काय
काय म्हटलं?
हा एकटा म्हणून आलं.
सात आणि ते खालचं पाच आहे.
इकडं काहीतरी खाली लाकूड बिकूड राहून द्या
अन्न फोडणार,
नाही केलं केलं ते ॲडजस्ट केलं,
सध्या पुरतं, सध्या. हा?
मामा फोन,
हां केलं सर.
अन्न फोडणार.
मामा
आता गहू कांदे नाही
फोड.
नाव घ्या मग आज खंडराव.
महादेवाचं <laughs> खंडाचं
खंडराव ओम खंडराव महाराज काय
होय का?
हां उभं उभं नारळ कधीच फोडू नये.
उभं आहे का?
नाही, आडच फुटलं पाहिजे.
आप्पा कधी येणार?
दोन हजार सव्वीस
पाणी पण किती नारळ.
ते पाण्याच नारळ आहे ते जास्त.
हा पाहिला तू गेला भाऊ?
हे सरांचे
श्री शिवाय
हा का?
ते ठेवलं घात नाही खाली मातेला ठेव पाहिजे.
सेल्फी कॅमेरा का?
केवढे गेले होते?
हां.
केवढे गेले?